नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझं नाव आकाश ढवळे. मी जालना जिल्ह्याचा सेल्स ऑफिसर बोलत आहे. जे you agree science कंपनीमार्फत आपण महेंद्र भाऊ यांच्या शेतावर आलेलो आहे. हे राहणार पानेवाडी आणि यांनी तुरीवर जे you पोटॅश 2000 याचा वापर केला. तर आपण यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ आणि यांना रिझल्ट कसा वाटला, तर ते याच्याबद्दल ते थोडीशी दोन माहिती सांगतील. तर भाऊ, तुम्हाला कधी वापरलं आणि काय वापरलं?
मी कळी अवस्थेत असताना जैविक पोटॅश हे वापरलं आणि मला रिझल्ट खूप छान आला. आणि दाणा माझा टपुरा बनला, शेंगीला चांगली चमक आली.
हो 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 आणि तुम्ही आणखीन कोणत्या शेतकऱ्यांना सजेस्ट करसाल?
हो. की शेतकऱ्याला मी एक सांगतो, तुम्ही एकदा आवश्यक या वापरून पहा. तुम्हाला हरभऱ्याला हाना तुम्ही अन तुरीला हाना, याचा रिझल्ट खूप चांगला आहे.
अच्छा अच्छा
कारण मी स्वतः आणलेला आहे म्हणून मी अनुभव सांगतो, कारण मी एक शेतकरीच आहे.
हो हो आणि तुमचा नाव आणि मोबाईल नंबर सांगता?
माझं नाव महादेव कारभारी ढवळे, मुक्काम पोस्ट पानेवाडी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. माझा फोन नंबर आहे 9011151679.
ओके, धन्यवाद.